रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अकरा ऑगस्टला श्रावण सोमवार आहे आणि हा तिसरा सोमवार आहे, अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपण भोलेनाथ महाराजांची जर जास्तीत जास्त उपासना आराधना केली, एखादं अनुष्ठान जर आपल्या घरामध्ये केलं तर आपल्या पुण्यामध्ये भर पडणार आहे. म्हणजेच आपल्याला जास्तीचा पुण्य लाभ आपण या दिवशी कमवू शकतो आणि तो मिळणार सुद्धा आहे, पण त्याच्यासाठी सेवा करावी लागेल. तर या श्रावणी सोमवारच्या दिवशी आपल्याला काही महत्त्वाच्या सेवा तर आपण करतच आहोत आणि पूर्ण श्रावण महिनाभरच आपण सगळ्याच सेवा उपासना सगळ्यांच्या चालू आहेत. तर तिसरा सोमवार म्हटल्यानंतर या दिवशी शिवमूठ मूग आहेत महादेवाला आपल्याला समर्पित करायचे आहे, हे सुद्धा कल्पना सर्वांना आहेच आहे. पण यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे तर याच दिवशी आपल्या शरीराचा आजार कमी होण्यासाठी किंवा आपलं जे आरोग्य आहे ते चांगलं राहण्यासाठी भोलेनाथ महाराजांना या दिवशी आपल्याला साकडं घालायचं आहे आणि याच दिवशी आपल्याला एका मंत्राचा जप करावायचा आहे. तो मंत्र मी आपल्याला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर अनेक प्रकारचे जप, साधना, उपासना, अनुष्ठान, होम हवन सगळ्यांचंच चालू आहे, पण या श्रावणी सोमवाराला अतिशय अनन्यसाधारण असं महत्व आहे. या सोमवारी जर तुम्ही शिवलीलामृताचा अकरावा अध्याय याचं जर एकवीस वेळा पठण केलं तर जो गंडांतर योग आहे, आपल्या कुंडलिनीमध्ये गंडांतर योग असतो, म्हणजेच काय, अकस्मात मृत्यूचा योग काही काहींच्या कुंडलीमध्ये तो असतो, तर हा गंडांतर योग दूर होतो. कशामुळे? शिवलीलामृताचा अकरावा अध्याय आणि या तिसऱ्या सोमवारी जर तुम्ही या अध्यायाचं पठण केलं, ते सुद्धा एकवीस वेळा, नाही जमलं एकवीस वेळा तर अकरा वेळा तरी निश्चितच करा. म्हणजेच काय होईल तर आपल्याला भगवंताकडून काहीतरी त्याचं फल भेटेल. दक्षाच्या ज्या सत्तावीस मुली होत्या त्यांचं लग्न, त्यांचा विवाह चंद्राशी लावून दिलेला होता, पण चंद्र फक्त रोहिणीवरच प्रेम करत होता. ही गोष्ट जेव्हा दक्षाला कळाली तेव्हा माझ्या बाकीच्या मुलीवर तू अन्याय करत आहेस, अगोदर समजावून सांगितलं, पण चंद्र ऐकत नव्हता, फक्त रोहिणीलाच तो आपलंस मानत होता. तेव्हा दक्षाने चंद्राला शाप दिला की तुला क्षयरोग होईल. मग त्या क्षयरोगातून निवृत्त होण्यासाठी भगवान भोलेनाथाच्या एका महामंत्राचा जप चंद्राने केला आणि तिथे भगवान भोलेनाथ महाराज स्वयं प्रगट झाले, स्वतः प्रगट झाले आणि चंद्राचा जो कुष्ठरोग होता तो घालवलेला आहे, जो क्षयरोग होता तो घालवलेला आहे. म्हणून या मंत्राला अनन्यसाधारण असं महत्व प्राप्त झालं. म्हणून या मंत्राचं अनुष्ठान तिसऱ्या श्रावण सोमवारी जर आपण केलं तर आपल्या सुद्धा घरातील जी आजारी व्यक्ती आहे ती लवकरात लवकर बरी होण्यास मदत होईल आणि आपल्याला सुद्धा निरोगी आयुष्य लाभेल.
तिसरा श्रावण सोमवार असल्यामुळे आपण भगवान भोलेनाथाला शिवमूठ अर्पण करणार आहोत ती मुगाची. तर वास्तविक पाहता आपण मूग किती घेणार आहोत? तर फक्त मूठ भरून मूग आपल्याला या दिवशी भोलेनाथ महाराजांना समर्पित करायचे आहे, ते सुद्धा आपण करणारच आहोत. पण याच बरोबर आपण जर एका मंत्राचं अनुष्ठान या दिवशी जर केलं, जर एका मंत्राची उपासना जर या दिवशी केली तर आपल्या घरातील व्यक्तीचं आरोग्य निरोगी राहण्यास मदत होणार आहे. कारण प्रत्येक घरामध्ये माणूस राहतो आणि माणूस म्हटलं की काय, शरीर हे असतंच नाही का. आत्मा वेगळा आहे, शरीर वेगळं आहे, पण आत्मा या शरीरात आल्यामुळे नाही का तर आपल्याला जगावं लागतंय नाही का. आणि हे शरीर कसं आहे तर रोगांचे भांडार आहे नाही का. प्रत्येकालाच आजार होतो असं मी म्हणणार नाही, पण ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये आजारी व्यक्ती आहेत त्या आजारी व्यक्तींसाठी ही सेवा तुम्ही निश्चितच करू शकता. जर तुमच्या घरात कुणीही आजारी नसेल तर आम्ही असेच निरोगी राहो नाही का. म्हणून या दिवशी आपल्याला भोलेनाथ महाराजांची प्रार्थना करायची आहे आणि त्यासाठी या मंत्राची उपासना करायची आहे. तर आता आजार होऊ नये म्हणून नाही का, प्रत्येकाला आजार तर पोटामध्येच आहे माणसाच्या नाही का. एखाद्याचा आजार उद्भवतो, एखाद्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला शुगर असेल नाही का, त्यानंतर बीपी असेल नाही का, कुणाला अटॅक येऊन गेलेला असेल, कुणाला अनेक प्रकारचे रोग आहेत. तर कोणताही रोग एखाद्या व्यक्तीला झालेला असेल त्याने जर ही सेवा या तिसऱ्या सोमवारी केली तर अधिक उत्तम आहे नाही का. आणि त्या व्यक्तीसाठी, आजारी व्यक्तीसाठी जर घरातल्या कुणीही ही सेवा केली तर अतिशय चांगलं होणार आहे. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, भोलेनाथ महाराजांचा अभिषेक आपल्याला आपल्या घरीच करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जी महादेवाची छोटीशी पिंडी आहे त्याच्यावरती आपण जो दररोज अभिषेक करत आहोत नाही का, काही जण दुधाने करतात, काही जण आपल्या पंचामृताने करतात, तर काही जण गंगेच्या पाण्याने अभिषेक करत आहेत आणि सर्वांच्या घरी ती सेवा सुरू आहे. तर या दिवशी सुद्धा आपल्याला पंचामृताने या भोलेनाथ महाराजांच्या पिंडीचा अभिषेक करायचा आहे. तुम्हाला जर मंदिरात नाही जमलं जायला तर घरी सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर आपल्याकडे सगळं काही पूजन झाल्यानंतर नाही का भस्म समर्पित करायचा आहे, बेल समर्पित करायचा आहे आणि धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे नाही का. आणि याच्यानंतर आपण काय करतो तर शिवमूठ अर्पण करत असतो. तर तुम्ही काय करा, जास्तीत जास्त एकशे आठ दाणे नाही का मुगाचे घ्या आणि प्रत्येक नाही का प्रत्येक मुगाचा एक एक दाणा भगवान शिवाला समर्पित करताना एका मंत्राचा जप आपल्याला करावायचा आहे. ही सेवा मंदिरात करा किंवा तुमच्या घरी करू शकता. तर हा मंत्र असा आहे, नमः शिवाय मृत्युंजय महादेवाय नमः, नमः शिवाय मृत्युंजय महादेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला कमीत कमी एकशे आठ वेळा करायचा आहे आणि जास्तीत जास्त या मंत्राचा तुम्हाला या दिवशी एकवीसशे वेळा जप करायचा आहे. एकवीसशे वेळा म्हणजे किती? दोन हजार आणि शंभर, नाही का? एकशे आठ जर केलं वरती तर आणखीच चांगलं. ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी या मंत्राचा एकवीसशे जप या दिवशी करायचा आहे. आता सोमवार दिवसभर चोवीस तासामध्ये तुम्ही कधीही जप करू शकता, काही हरकत नाही, पण जप करत असताना पवित्रता ती आपल्याला राखायची आहे. तर काय पवित्रता? जेव्हा तुम्ही हा जप कराल, तुमची जर सकाळी सेवा झालेली असेल नाही का, अभिषेक वगैरे सगळं काही झालेलं असेल, जर तुम्हाला संध्याकाळी या जपाचं अनुष्ठान करायचं असेल तर अगोदर स्नान करा नाही का, पांढरं वस्त्र पांढरी साडी परिधान करा, म्हणजेच ते पण धुतलेलं असावं. सोवळ्यातलं असलं तर अतिशय उत्तम, नसेल तर साधं वस्त्र किंवा साधी साडी तुम्ही परिधान करा. ड्रेसवर अजिबात या सेवा करू नका बरं का. साडीच नेसा असं मी म्हणेल, कारण साडी हा भारतीय पोशाख आहे, त्यामुळे साडी नेसूनच ही उपासना जर केली तर अतिशय उत्तम आहे. आणि त्यानंतर तुम्ही या सेवेला सुरुवात करा. दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. सकाळी जर सेवा झालेली असेल तुमची अभिषेकाची तर संध्याकाळी ही सेवा करताना फक्त दिवा आणि अगरबत्ती राहू द्या. जोपर्यंत तुमचा जप चालू आहे तोपर्यंत दोन्हीही तेवत ठेवा. अगरबत्ती जर पहिली संपली तर दुसरी लावली तरी सुद्धा चालेल. आता बऱ्याच घरामध्ये अगरबत्ती वापरत नाही, त्यामुळे तुम्ही धूप वापरलं तरी सुद्धा चालेल. कारण हे जे धूप आहे ते सुद्धा कसं असलं पाहिजे तर नैसर्गिकरित्या बनवलेलं असलं पाहिजे. अगरबत्ती सुद्धा नैसर्गिकच आणा, म्हणजे काय होईल, ही जी उदी आहे नाही का, एकवीसशे जर तुम्ही जप करत असाल तर दोन तीन चार तरी अगरबत्त्या किंवा पाच सहा धुपाच्या कांड्या तुम्हाला लागणार आहेत आणि त्याची बरीचशी उदी निर्माण होणार आहे. तर ही उदी आपल्याला घरामध्ये तशीच जपून ठेवायची आहे. ज्या ज्या वेळी तुमच्या घरात कुणी एखादा व्यक्ती आजारी पडेल त्या त्यावेळी ही उदी थोडीशी अगदी चिमूटभर पाण्यामध्ये कालून त्या व्यक्तीला द्यायची आहे. किंवा तुमच्या घरात ऑलरेडी अगोदरच एखादी आजारी व्यक्ती आहे त्याच्यासाठी तुम्ही ही सेवा करताय, मग ही उदी आपल्या घरामध्ये साठवून ठेवू ठेवायची आहे आणि नंतर अगदी नखभर नाही का कणभर उदी पाण्यामध्ये कालून त्या आजारी व्यक्तीला द्यायची आहे. एवढी छोटीशी सेवा आहे. ही सेवा केल्याने तुम्हाला भोलेनाथ महाराज अतिशय प्रसन्न होतील आणि तुमच्या घरातील जे आजारपण आहे ते दूर केल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुम्ही निरोगी राहाल, तुम्हाला आयुष्य वाढेल नाही का, आयुष्यवर्धन होईल.
तुम्हाला एखादा आजार भविष्यात जर होणार असेल तो सुद्धा आजार या छोट्याशा अनुष्ठानाने आपल्याला टाळता येणार आहे. म्हणून अतिशय सुंदर सेवा आहे, एक ते दीड तासाची सेवा आहे. म्हणून सर्वांनी ही सेवा नक्की करा. मंदिरात जर तुम्हाला वेळ असेल तर मंदिरात सुद्धा ही सेवा करू शकता. पण आता इतका वेळ मंदिरात नसल्यामुळे फक्त एकशे आठ दाणे मुगाचे भोलेनाथांच्या पिंडीवरती आपल्याला समर्पित करायचे आहेत आणि त्यावेळी सुद्धा याच मंत्राचा जप आपल्याला तिसऱ्या सोमवारी म्हणजे श्रावण सोमवारी करावायचा आहे. म्हणजेच काय होईल, भोलेनाथ महाराज आणि माता पार्वती आपल्यावरती कृपा केल्याशिवाय राहणार नाहीत. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.